धम्म प्रोग्राम पंधरा जून दोन हजार पंचवीस यामध्ये जो विषय आहे वाद विवाद स्पर्धा म्हणून ठेवलेला, बौद्ध धर्म हा कालबाह्य आहे का, आहे तर कसा आहे, नाही तर कसा नाही, असा विषय आहे. तर त्याचं त्या विषयाचं सविस्तर वर्णन असं आहे, सविस्तर असं आहे. बौद्ध धर्म हा चिरंतर आहे. चिरंतर म्हणजे सनातन आहे, अर्थात अनंत काळापर्यंत टिकणारा आहे असं आहे ते. म्हणजे बौद्ध धर्म हा चिरंतर सनातन. आता सनातन म्हणजे आपण दुसरा शब्द गैरसमज करू शकतो. सनातनचा अर्थ होते अनंत काळापर्यंत टिकणारा, चिरंतन, चिरंतन असा आहे. तर बौद्ध धर्म हा चिरंतन आहे तर कसा आहे, तर कसा काय चिरंतन आहे या बाजूने आपले विचार मांडायचे आहे. आणि दुसरी बाजू आहे किंवा बौद्ध धर्म हा कालबाह्य धर्म आहे तर तो कसा आहे, तो कसा कालबाह्य आहे या बाजूने विचार मांडायचे आहे. ही विवाद वादविवाद स्पर्धा या दोन्ही बाजूने आपले विचार मांडायचे असतात. तर हा एक विषय आहे म्हणजे चर्चेपुरता, वादविवाद स्पर्धेपुरता. आणि यामुळे काय होते की बौद्ध धर्म हा कसा चिरंतन आहे हे अधिक स्पष्ट होते. यासाठी आपण हा विषय ठेवलेला आहे. जय भीम, नमो बुद्धाय. धम्म प्रोग्राम पंधरा जून दोन हजार पंचवीस यामध्ये जो विषय आहे वाद विवाद स्पर्धा म्हणून ठेवलेला, बौद्ध धर्म हा कालबाह्य आहे का, आहे तर कसा आहे, नाही तर कसा नाही, असा विषय आहे. तर त्याचं त्या विषयाचं सविस्तर वर्णन असं आहे, सविस्तर असं आहे. बौद्ध धर्म हा चिरंतर आहे. चिरंतर म्हणजे सनातन आहे, अर्थात अनंत काळापर्यंत टिकणारा आहे असं आहे ते. म्हणजे बौद्ध धर्म हा चिरंतर सनातन. आता सनातन म्हणजे आपण दुसरा शब्द गैरसमज करू शकतो. सनातनचा अर्थ होते अनंत काळापर्यंत टिकणारा, चिरंतन, चिरंतन असा आहे. तर बौद्ध धर्म हा चिरंतन आहे तर कसा आहे, तर कसा काय चिरंतन आहे या बाजूने आपले विचार मांडायचे आहे. आणि दुसरी बाजू आहे किंवा बौद्ध धर्म हा कालबाह्य धर्म आहे तर तो कसा आहे, तो कसा कालबाह्य आहे या बाजूने विचार मांडायचे आहे. ही विवाद वादविवाद स्पर्धा या दोन्ही बाजूने आपले विचार.